एक दिवस एका व्यक्तीने एक स्वप्न पाहिलं. ते स्वप्न असं होतं की तो समुद्र किनाऱ्याने जेव्हा चालला होता, माहिती नाही त्याला का असं वाटलं की येशू ख्रिस्त देखील त्याच्यासोबत चालत आहे. कारण की तो पायी चाललेला असताना त्याला कोणी दिसत तर नव्हतं, परंतु येशू त्याच्यासोबत चालत आहे असं वाटण्याचं कारण हे होतं की त्याच्या जवळच आणखी दोन पावलं त्याच्यासोबत चालत येत होते. त्याला केवळ पायाचे ठसे दिसत होते, परंतु व्यक्ती तेथे दिसून येत नव्हता. तेव्हा हा आत्मिक व्यक्ती अतिशय आनंदी झाला. प्रभूजी, तू म्हटलंस मी तुझ्या बरोबर राहील, तुझ्या सोबत मी चालेल. आज तू माझ्या सोबत चालत आहे. स्पष्टपणे हे पायाचे ठसे मला दाखवून देत आहे. माझ्या प्रभू, यापेक्षा मोठी धन्यता काय आहे? प्रियांनो, काही अंतर तो पुढे गेल्यानंतर तो वाळूचा मार्ग काट्यांच्या मार्गामध्ये बदलला, दगड धोंड्यांच्या मार्गात बदलला. जसाच तो मार्ग त्याला अडचणीचा वाटू लागला तेव्हा त्याच्यासोबत चालणारे ते दोन पायाचे ठसे गायब झाले. तेव्हा ते पाहून तो धार्मिक व्यक्ती देवाशी बोलू लागला, प्रभू, काय हे योग्य आहे का? वाळूचा मार्ग होता तेव्हा तू माझ्या बरोबर चाललास, पण जेव्हा काट्यांचा आणि दगडांचा रस्ता आला तेव्हा तू येथून अदृश्य झाला आहेस. कष्ट असेल, त्रास असेल, दुःख असेल, अडचणी असतील, आजार असो, तू मला सोडणार नाही म्हटला, सोबत राहण्याचं वचन दिलं, पण आता अडचण आली तर तू अदृश्य झाला आहेस. काय हे योग्य आहे का देवा? अशा प्रकारे जेव्हा तो प्रार्थना करू लागला तेव्हा येशू त्याला म्हणाला, माझ्या मुला, तुला दोन पायांचेच ठसे दिसत आहेत, चार पावलांचे ठसे तुला दिसत नाही. पायांचे दोन ठसे गायब झाले आहे तर ते अदृश्य झाले म्हणून तू मला दोष देत आहेस. हो ना प्रभू, तुझ्या पायांचे ठसे दिसत नाही, दोनच पायांचे ठसे दिसत आहेत. तेव्हा प्रभू काय म्हणाला माहीत आहे? ते दोन पायांचे ठसे तुझे नाही आहेत माझ्या मुला, ते ठसे माझ्या पावलांचे आहेत. तर मग प्रभू, तर मग मी कोठे आहे? तेव्हा देव त्याला म्हणाला, जेव्हा तो काट्यांचा आणि धोंड्यांचा मार्ग आला तेव्हा ते धोंडे व काटे तुला टोचू नये यासाठी मी तुला आपल्या खांद्यावरती उचलून घेतलेला आहे माझ्या मुला. कदाचित तुझी आई तुला विसरू शकते, परंतु मी तुला कधीही विसरणार नाही.